नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता कस्टमर म्हणून धूमकेतू आता सत्याच्या गाडीत बसलेली असते, तेव्हा आता मुद्दामून सत्याची परीक्षा तिने घेत असतानाच ती सत्याला म्हणू लागते, काय खटारा गाडी आहे ना तुमची, खरंच अशी डबड्या गाडीत ना बसायला सुद्धा आवडत नाही मला. सत्याला आता खूप राग येतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, काय पत्र्याचं डबडं असताना दिसतंय, पण त्यात बसायचं म्हणून बसायचं, खरंच चांगली नाही आहे तशी, पण बरी आता चला. आणि काय गरम होतं या गाडीत, खरंच AC नाही आहे का? सत्याला खूप राग आलेला असतो, पण तरीही आता तो राग शांत करण्यासाठी धूमकेतूला म्हणू लागतो, मॅडम AC आहे आमच्या गाडीत, पण ना मी तो चालू केला नाही, कारण तुम्ही AC चार्जवाली गाडी बुक केली नाही ना, म्हणून चालू नाही आहे. नाहीतर माझ्या गाडीत असला भारी AC ना, असं चिल होतं माणूस चिल. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, चला बरं झालं मी AC तरी बुक नाही केला, काय उपयोग हे असल्या खटारा गाडीतला AC तरी कसला असणार, खटाराच. त्यामुळे बरं झालं खिडक्या तरी उघड्या, मला बरं वाटतंय. सत्य म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, माझ्या गाडीला नावं ठेवू नको. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय म्हणालात, धूम धूम काय म्हणालात, अहो काय बोलताय तुम्ही, तुम्ही कस्टमरशी असं कसं बोलू शकता? हे बघा, तुम्हाला जर राग येत असेल ना तर तुम्ही 17चा पाडा म्हणा. तेव्हा सत्या आता धूमकेतूकडे बघू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, म्हणा म्हणा 17चा पाडा म्हणा, तुमचा राग शांत होईल. आता सत्या इथे 17चा पाडा म्हणू लागतो. त्याच वेळेस आता मीरा पुन्हा म्हणू लागते, काय ना खरंच, पण मी जे बोलले ना ते अगदी बरोबर आहे. काय पत्र्याची गाडी आहे ना ही डबडी, अशी एक लात मारली तरीचा दरवाजा तुटून जाईल, आणि त्यात तुम्ही हिला डार्लिंग म्हणता, या असल्या डबड्या गाडीला डार्लिंग कोणी म्हणतं का? नाही नाही नाही, फार चुकीचं आहे हे, मला तर बिलकुल पटलेली नाही. तुमच्या या डबड्या गाडीत बसण्यापेक्षा ना मी हातगाडीवर बसलेली चालली असते, मला ते भारी वाटलं असतं. त्याच वेळेस आता सत्याला मात्र खूपच राग आलेला असतो, कारण गाडी म्हणजे त्याची जान असते आणि आपल्या गाडीला असं कोणी नावं ठेवलेलं आपण खपवून घेऊ शकत नाही. त्याच वेळेस आता मीरा काय बोलणार ते सत्या लगेच गाडी थांबवतो आणि मला ते धूमकेतू, माझ्या गाडीला नावं ठेवायची नाही, लगेच गाडीतनं खाली उतर आणि तिकडं कोणती पॉश रिक्षा भेटणार आहे ना त्या रिक्षाने तू घरी जा, मला काय बी सांगायचं नाही, लगेच धूमकेतू माझ्या गाडीतनं खाली उतरायचं. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, झालं झालं का तुमचं, आला तुम्हाला राग? असाच रागाचा फायदा घेऊन तो ढवळीकर तुमच्या बाबांची पेन्शन लुटेल, तुमच्या बाबांना तुमच्या हक्काचे पैसे कधीच मिळू देणार नाही, मग काय करणार आहात तुम्ही? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, उगाच कशाचा संबंध कशाशी जोडू नको, त्या ढवळीकरचा इथे काय येतो गाडीशी संबंध माझ्या, आणि तू माझ्या गाडीला असं नाव ठेवू शकत नाही धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो या असल्या परीक्षा तर घ्यावेच लागणार ना, आता तुम्ही बघा तुमच्या गाडीला नुसतं खटाळा म्हटलं तर तुम्हाला एवढा राग आला, मग तो ढवळीकर तुमच्या बाबांना उद्या नको नको ते बोलेल, मग तुम्ही असाच रागाच्या भरात त्यांचा जीव घेणार आहात का, सांगा ना. सत्या मात्र आता गप्प बसतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो एखादं लहान पोर येऊन जर तुमच्या गाडीला खटारा बोललं तर तुम्ही त्याला पण मारणार का, सांगा ना, मारणार का त्याला? सत्या मात्र गुपचूप बसलेला असतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू सॉरी, चुकलं माझं, पण मला माझ्या बापाला केस जिंकून द्यायची गं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, मग तुम्हाला हे सगळं ऐकून घ्यावंच लागेल आणि डोक्यावरती राग चढवायचा नाही. तुम्हाला सांगितलं ना, तुम्हाला जर राग आला तर तुम्ही ना तुमच्या मित्रांची नावं घ्या, पाढे म्हणा किंवा मग अशा छान छान गोड गोड पदार्थांची नावं घ्या. घ्या बघू नावं, फळांची नावं घ्या, चला पटकन तुमचा राग शांत होईल. आता सत्या इथे फळांची नावे घेऊ लागतो. त्याच वेळेस आता सत्या हसू लागतो आणि लागतो, धूमकेतू खरंच तू म्हणते ना ते अगदी बरोबर आहे. बघ फळांची नावं घेतली, माझा राग शांत झाला, बरं झालं बरं का. त्याच वेळेस आता लगेच सत्या आणि मीरा इकडे मीराच्या आईच्या दुकानावरती आलेले असतात. तर इकडे निरूपा आता आपल्या रूममध्ये येताच आपला फोन बघू लागते. तर सुजित कुमारचे 12 मिस कॉल आलेले असतात, पण तरीही निरूपाने एकदाही फोन घेतलेला नसतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, या सुजित कुमारचे 12 मिस कॉल, आता माझं काही खरं नाही. अरे बापरे, आता मी काय करू, कसं काय बोलू याच्याशी, मला ना काही कळतच नाही. तेवढ्यात आता सुजित कुमार पुन्हा इथे निरूपाला फोन लावतो. आता निरूपाचा फोन पुन्हा वाजू लागतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, आता जर फोन उचलला नाही तर हा फोन नाही डायरेक्ट दरवाजा ठोठवेल, काय करू मी, हा जर नाही उचलला फोन तर हा घरी येईल, नाही नाही मला फोन घ्यावाच लागेल. असे म्हणून निरूपा आता सुजित कुमारचा फोन उचलते आणि म्हणू लागते, हॅलो, हा सुजित कुमार बोला बोला, मी तुमच्याच फोनची वाट बघत होते. तेव्हा आता सुजित कुमार भडकतो आणि जोरात ओरडून म्हणू लागतो, हो का, माझ्याच फोनची वाट बघत होती का, मग इतक्या वेळ काय धाड भरली होती का फोन उचलायला, किती फोन केले मी, आय बघ का फोन उचलले नाही, पटकन खरं खरं सांग. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो का, एवढे फोन केले का तुम्ही, सॉरी सॉरी, माझा फोन ना सायलेंटवर होता म्हणून मी ऐकलेच नाही हो. त्याच वेळेस आता सुजित कुमार म्हणू लागतो, हो ना, माझा प्रत्येक कस्टमर हेच सांगतो की माझा फोन सायलेंटवर होता म्हणून घेतला नाही, पण मी काय करतो माहिती आहे का, पहिल्यांदा फोन लावतो, दुसऱ्यांदा फोन लावतो, तिसऱ्यांदेही वाट बघतो फोन उचलतो की नाही, आणि चौथ्यांदा जर उचलला नाही ना तर त्याची वाट लावून टाकतो. त्यामुळे ना तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही बघून घ्या. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही आता असं नाही होणार, असं नाही होणार, असं काहीच करू नका. त्याच वेळेस सुजित कुमार म्हणू लागतो, नाही करायचं ना मग म्हणूनच आधी फोन केला आहे, लवकरात लवकर वेळेत मला हप्ता पाहिजे बरं का, हप्त्याची तारीख जवळ आली. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो तुम्हाला तुमचा हप्ता नक्की मिळेल. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, मिळायलाच हवा, तो माझा हक्काचा हप्ता आहे, त्यामुळे तो मी घेणारच, आणि जर नाही मिळाला तर तुझं घर मी माझ्या नावावरती करणार आणि मग तू आणि तुझ्या सगळे घरचे त्यांना मी धक्के मारून घराबाहेर काढणार. नीट लक्षात येतंय ना? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही हे समज करण्याची वेळच येणार नाही, मी हप्ता वेळेवर भरेल. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, भरायलाच हवा, नाहीतर तुझं घर गेलंच म्हणून समज. असे म्हणून फोन कट करतो. निरूपा मात्र खूपच घाबरलेली असते. तर इकडे आता पंकज रूममध्ये आवरत असतो. आता मात्र त्याला म्हणजे ऑफिसला म्हणून बाहेरच जायचं असतं. तेव्हा पंकज आरशात बघून म्हणू लागतो, काय ही रोजची कटकट, तयार व्हायचं ऑफिसला म्हणून कुठेतरी बाहेर हिंडत बसायचं, मला ना कंटाळा आला, आता बाद झालं हे सगळं, मी ना आता सगळं काही सांगूनच टाकतो, मला ना हे लपवाछपवी करून ना कंटाळा आलाय, दिवसभर बाहेर हिंदडत बसावं लागतंय कुठे ना कुठे, नाही नाही आता बास. असे म्हणून आता पंकजने ठरवलेलं असतं.
की मी सगळं काही आता सांगून टाकणार. त्याच वेळेस आता देविका तिथे येते. तर इकडे सत्या आणि मीरा धूमकेतूच्या आईच्या दुकानावरती पोचलेले असतात. तेव्हा आता गाडीतनं खाली उतरताच मीरा आणि सत्या दोघेही एकमेकांकडे बघत हसत असतात. त्याच वेळेस मीराची आई आणि मधू तिथेच असतात. तेव्हा लगेच मीरा आपल्या पर्समधनं 50 रुपये काढते आणि सत्याला देते. तेव्हा सत्य पैसे हातात घेतो आणि आपल्या डोळ्याला लावतो. आता मात्र मधू बघू लागते, हे सगळं काय चालू आहे? अगं मीराताई, तू सत्यदादाला का पैसे दिले? तू त्याची बायको आहे तरी तू त्याला पैसे देते गाडीचे बसून येण्याचे. तेव्हा लगेच आता सत्य लागतो, ए बारीक, धूमकेतूने बोनी केली आणि एकदा का धूमकेतूने बोनी केली की माझा धंदा कसा झक्कास होतो. आता बघ दिवसभर असा भारी धंदा होणार आहे की बस. तेव्हा लगेच आता मधुर म्हणू लागते, हो का, असं आहे का मग? त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, बरं चल धूमकेतू मी निघतो, तू म्हणशील तसंच होईल सगळं. तेव्हा मीरा म्हणू लागते, थांबा एक मिनिट, असे म्हणून आता मीरा लगेच आपल्या आईच्या दुकानावरनं गजरा घेते आणि गाडीत जी देवाची मूर्ती असते त्या मूर्तीसमोर गजरा ठेवते. आता मात्र मूर्तीचं दर्शन घेताच मीरा आता गाडीतनं खाली उतरते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरं धूमकेतू चल मी निघतो बरं का. त्याच वेळेस मधू हसू लागते आणि म्हणू लागते, मीरा ताई कसं झालंय माहिती आहे का? बघ तुला माहिती आहे ना, गाडीचा ब्रेक टाकला की गाडी थांबते, गेअर टाकला की चालू होते, पुढे जाते. पण तुझ्या नवऱ्याचं कसं झालं आहे माहिती आहे का मीराताई, त्याला पुढे जावतच नाही आहे. सारखा म्हणतोय मी जातो जातो, पण इथेच थांबलाय. त्याला काय तुझ्या वाचून पाय निघत नाही आहे मीराताई. आता मीरा हसू लागते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागते, बारीक असं काय बी नाही आहे, हे बघ मी निघालोय, चाललोय मी. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, सांगितलेलं लक्षात आहे ना, आपण ठरवलं तसंच करायचं. जर तुम्हाला कंट्रोल होत नसेल तर पाडे म्हणा, तुमच्या मित्रांची नावे घ्या, फळांची नावे घ्या, गोड असे पदार्थांची नावे घ्या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे चालेल धूमकेतू, तू म्हणशील ना तसंच होईल, असे म्हणून सत्या निघालेला असतो. त्याच वेळेस आता मधू आणि तिची आई विचारू लागतात, अगं हे सगळं काय होतं, असं काय बोलत होता तुम्ही दोघं? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, काही नाही गाई, यांची ना परीक्षा चालू आहे. त्याच वेळेस मधू म्हणू लागते, काय सत्यदादा कुठली परीक्षा देतो? तेव्हा मीरा म्हणू लागते, अगं तू देते तशी परीक्षा नाही गं, वेगळी परीक्षा ही, आणि या परीक्षेत जर हे पास झाले ना तर इथून पुढे समजा काही खूपच भारी होईल, असे म्हणून आता मीरा हसू लागते. त्याच वेळेस इथे आता देविका पंकजकडे येते आणि आता तिला फोन आलेला असतो. ती आता फोनवर बोलत असतानाच पंकज म्हणू लागतो, नाही नाही सांगू की नको देविकाला नोकरीबद्दल? नाही नको, जर सांगितलं तर नोकरी तर गेलेलीच आहे, तर ही देविकाही निघून जाईल. नाही नाही नको नको सांगायला नको, असे म्हणून आता पंकज घाबरलेला असतो. तेवढ्यात आता देविका म्हणू लागते, पंकज अरे तुला एक गुड न्यूज द्यायची. तेव्हा पंकज म्हणू लागतो, काय काय गुड न्यूज सांग ना. तेव्हा देविका म्हणू लागते, अरे ते माझे क्लायंट नव्हते का, त्यांनी आपल्याला गिफ्ट दिलं होतं, त्यांच्या रिझॉर्टवर फिरायला जाणार हो की नाही? मग त्यांचा रिझॉर्ट आहे मॉलदीवला, आपल्याला तिकडे जायचं आहे. तेव्हा लगेच आता पंकज खुश होतो आणि मग लागतो, काय मॉलदीवला? अरे बापरे, माझं तर स्वप्न पूर्ण होईल. खरंच मला कधी असं तिकडे जायला असं झालं आहे, पण खरंच सगळं फ्री आहे ना? तेव्हा लगेच आता देविका मला लागते, हो, 4 नाईट आणि 5 डेजचे तिकीट त्यांनी आपल्याला फ्री दिले त्यांच्या रिझॉर्टवर राहण्यासाठी. सगळं काही फ्री आहे तिथे, त्यामुळे आपण नक्की जाऊया. तेव्हा पंकज मला लागतो, खरंच वाव देविका, मला ना कधी तिकडे जाईल आणि मस्त असं फिरेल ना असं झालं आहे. खरंच तिकडे गेलं म्हणजे ना स्वर्गात गेल्यासारखे बरं का, स्वर्ग सुख मिळतं मॉलदीवला गेलं म्हटलं तर. देविका तुला काय सांगू, मला किती आनंद झाला आहे. बघ आपण ना दोघे मस्त मजा करूया तिकडे. तुला स्विमिंग येतं ना? तेव्हा देविका मला लागते, हो येतं ना. त्याच वेळेस पंकज मला लागतो, मग आपण मस्त संध्याकाळी असं स्विमिंग करू, सकाळी सकाळी असं वॉकला जात जाऊ, खरंच खूप मज्जा करू दोघे मिळून ना. आणि मग तर आपलं हनीमून पक्काच तिकडे. आता लगेच इथे पंकज खूप खुश झालेला असतो. त्याच वेळेस देविका मला लागतो, ठीक आहे पंकज, तू म्हणशील ना तसंच होईल. त्याच वेळेस पंकज मला लागतो, खरंच देविका, मी कधी याचा विचारसुद्धा केला नव्हता. आपण मालदीवला जाऊ आणि सगळं फ्री फ्री, जेवण फ्री, नाश्ता फ्री, सगळं सगळं फ्री, राहणं फ्री, खाणं फ्री, काय काय अजून फ्री. ते खरंच देविका एकदम भारी, राहणं जाणं सगळं फ्री. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, नाही नाही पंकज, जाणं नाही, फक्त प्रवासाचा खर्च आपल्याला करावा लागेल. त्यामुळे तू एक काम कर, पुन्हा आपली 2 तिकीटं बुक कर, म्हणजे आपण ना तिकडे जाऊ. तिथे गेल्यानंतर सगळं फ्री आहे, पण तोपर्यंत तिथे जाईपर्यंत प्रवासाचा खर्च आपल्याला करावा लागेल, कमीत कमी एखादा लाख लागेल. त्यामुळे तेवढी सोय करशील ना तू? आता मात्र पंकजची तर बोलती बंद झालेली असते. तेव्हा आता तो आता मुद्दामून देविकासमोर हसू लागतो आणि म्हणू लागतो, हो का, प्रवासाचा खर्च करावा लागेल का? तेव्हा देविका म्हणू लागते, हो, मला ना खूप काम आहे, तू एक काम कर, तू 2 तिकीटं बुक कर आणि 1 लाखची सोय कर, म्हणजे कसं आपला प्रवास होऊन जाईल. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो हो. आता देविका गेल्यानंतर पंकजला मात्र धक्काच बसला असतो. अरे बापरे, 1 लाख कुठून आणायचे एवढे पैसे, मी काय करू आता, याचा मात्र त्याला टेन्शन आलेलं असतं. तर इथे आता सत्या आता धूमकेतूला तिच्या आईच्या दुकानावर सोडून इकडे कस्टमरचा घेण्यासाठी निघालेला असतो, पण मात्र त्याला थोडासा उशीर झालेला असतो. तर इकडे आता सत्याचं कस्टमर असतं म्हणजे ते म्हणजे रिया. आता मात्र रियाला इकडे खूपच राग आलेला असतो, कारण गाडी बुक केली तरीही तो माणूस अजून आला नाही, किती उशीर केलाय, कुठे राहिलाय असे म्हणून रिया आता सत्याला फोन करत असते. पण सत्या इकडनं कस्टमरला फोन लावत असतो, पण मात्र आता रियाचा फोन काही लागत नाही. सत्याला मात्र खूपच राग येतो. तेव्हा सत्य मला लागतो, काय कस्टमर असतात ना एक एक, किती वेळचा कुणाशी बोलतोय, व्यस्त येतोय व्यस्त येतोय.
जरा कुणाचा फोन येतोय बघावं ना, फोन करावं, थोडासा उशीर होईल मग परत ओरडत बसतील, त्यापेक्षा आधीच सांगावं म्हटलं तर फोनही घेईनासे झाले. त्याच वेळेस आता सत्याला राग आलेला असतो. तेव्हा आता सत्य म्हणू लागतो, नाही, रागाच्या भरात उगाच काहीही बोलायचं नाही. धूमकेतूने काय सांगितलं आहे, मित्रांची नावं घ्यायची, पाढे म्हणायचे, हो की नाही? मग आता सत्या इथे एक एक मित्रांची नावे घेऊ लागतो. त्याच वेळेस आता तो विचार करू लागतो, कदाचित कस्टमरला काही अर्जंट काम आलं असेल म्हणून फोनवर बोलत असेल, हो की नाही? त्याच वेळेस आता इथे रियाने जे लोकेशन पाठवले असतं त्या ठिकाणी सत्या आलेला असतो. आता सत्या लगेच रियाला फोन करतो. रियाचा फोन लागताच आता रिया म्हणू लागते, अरे केव्हाची गाडी बुक केली मी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मॅडम सॉरी थोडासा उशीर झाला, पण तुम्ही पाठवलेल्या लोकेशनवर पोचलो आहे मी. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, हो का, अरे बापरे सर तुम्ही तर कमालच केली, एवढ्या लवकर पोचला का तुम्ही लोकेशनवर, अरे बापरे तुमची तर आरती ओवाळायला पाहिजे, हो की नाही, खूपच लवकर आला, किती वेळची वाट बघते मी इथे, एवढा उशीर. तेव्हा सत्य म्हणू लागतो, सॉरी मॅडम थोडासा उशीर झाला, पण कुठे आहात तुम्ही, मला नाही इथे कुठे दिसत नाही आहे तुम्ही, मी लोकेशनवर पोचलो आहे, असे सत्य आता रियाला म्हणू लागतो. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, काय मी इकडेच आहे, ही समोर जी गाडी उभी ना ती आहे का तुमची? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो हो तीच गाडी तीच. त्याच वेळेस आता लगेच रिया सत्याच्या गाडीत बसण्याजवळ आलेले असताना सत्या आता रियाकडे बघू लागतो. आता दोघांनाही एकमेकांकडे बघताच धक्काच बसतो. आता लगेच सत्याला आठवतं की ही बिघडलेल्या बापाची बिघडलेली कार्टी. आता रियालाही आठवतं की सत्या आणि तिच्यामध्ये जोरदार भांडण झालेलं असतं. त्याच वेळेस दोघेही ओरडतात, तू अजिबात मी तुला माझ्या गाडीत घेणार नाही, असे सत्या आता रियाला म्हणू लागतो. तेव्हा रिया म्हणू लागते, काय का घेणार नाही, मी गाडी बुक केली तुझी, पैसे गेलेत माझे, आणि आता मी गाडी कॅन्सल करणार नाही आहे, मी याच गाडीत बसणार. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, अजिबात जमणार नाही, तुझ्यासारख्या ना असल्या लोकांना ना मी माझ्या गाडीत बसूसुद्धा देत नाही, त्यामुळे तुला दुसरी गाड्याची वाट बघायची असेल ना तर तू बघू शकते, पण मी तुला माझ्या गाडीत घेणार नाही म्हणजे नाही. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, मी पण बघते तू मला कसा गाडीत घेत नाही, थांब मी माझ्या बॉयफ्रेंडला फोन करते आणि मग बघ, माझा बॉयफ्रेंड इथे येऊ दे, मग बघतो तो तुझ्याकडे बघेल आणि मग मी ठरवेल तू कुणाला कधी तुझ्या गाडीत बसवत होती, थांब मी बघतेच, आता त्याला फोनच लावते, असे म्हणून रिया आता इथे रवीला फोन लावत असते. त्याच वेळेस आता धूमकेतूचा सत्याला फोन आलेला असतो. आता सत्या फोन उचलतो, त्याच्या कानात हेडफोन असतात, पण तो जोरजोरात रियाला ओरडत असतो, अजिबात तुझ्यासारख्या कस्टमरला मी माझ्या गाडीत बसू देणार नाही, तू कुणाला बी फोन लाव, तुझ्या बॉयफ्रेंडला लाव नाही तर कुणालाही लाव, पण मी अजिबात कुणाचं बी ऐकणार नाही. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो काय झालं आहे, कुणावरती ओरडताय तुम्ही, काय झालं आहे का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू हीच ना ती कोर्टात भेटली नव्हती का बिघडलेल्या बापाची बिघडलेली कार्टी, ती आहे माझी कस्टमर आणि तिला मी माझ्या गाडीत घेणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो शांत व्हा, हे बघा शांत व्हा बघू, तुम्हाला म्हटलं की नाही, पाडे म्हणा काहीतरी करा बरं, राग शांत करा. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता सत्याने रियाला आपल्या गाडीत घेतलेलं असतं. आता रिया लगेच इथे मनाशीच म्हणू लागते, याला ना धडा शिकवावाच लागतो. त्यासाठी आता ती रवीला फोन करते आणि रवीला म्हणू लागते, तुला ना एका माणसाला धडा शिकवायचा आहे, त्याला ना खूपच माज आहे, माझ्याशी उद्धटपणे वागतोय. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हो का, मग त्या माणसाला तू माझ्याकडे घेऊन ये, मी इथेच थांबलोय. आता रिया लगेच इथे सत्याला आता रवीकडे घेऊन येते. आता मात्र समोर उभी असणाऱ्या रवीकडे बघून सत्याला धक्काच बसतो. आता सत्यादादाची गाडी रियाने आणली म्हणजे सत्यादादा आलाय, अरे बापरे, हे बघताच आता इथे रवीचा मात्र थरकाप उडालेला असतो. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.